त्यांना की परीक्षेमध्ये बुरखा घालून जाऊ नये, कसं पाहता?
बघा, राज्याचा पॉलिसीचा विषय आहे हा की नितेश राणे साहेब जे बोलले याच्यात दोन उद्देश पण असू शकतात. कारण की आज आपण बघतोय की परीक्षेला घेऊन बऱ्याचशा गोष्टी नेहमी देशभरामध्ये चर्चेला राहिलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांचं इंटेन्शन हे चांगलंही असेल की कुठे परत त्याच्यामध्ये फ्रॉड होऊ नये किंवा जे खरोखर मुलं किंवा जे विद्यार्थी आहे जे वर्षानुवर्ष अभ्यास करतात तर त्यांना ती परीक्षा व्यवस्थित देता आली पाहिजे किंवा त्यांना जे अपेक्षित आहे ते मार्क मार्क्स त्यांना मिळाले पाहिजे, म्हणून अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये त्या अनुषंगाने ते बोलले असतील.
ताई, काल चंद्रकांत दादा पाटील आणि उद्धव ठाकरे साहेबांची भेट झाली, युतीचे संकेत येत आहेत, काय
<laughs> आता एक एक लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही लोकांनी, जेव्हा कार्यक्रम असतात किंवा एका लग्न लग्न कार्य असतं किंवा एखाद कोणता उद्घाटनाचा कार्यक्रम असतो तेव्हा पक्षाचे इतर लोक जरी आले आणि ते चर्चा करत असतील त्याचा अर्थ असा नाही होत की ते राजकीय पुढचं भविष्य त्यांचं तिथे बोलू लागलेले आहे. शेवटी आज एकमेकांसोबत असतो किंवा समोरासमोर आल्यानंतर बोलणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली संस्कृती आधीपासून राहिलेली आहे. इलेक्शनमध्ये ठीक आहे, आम्ही समोरासमोर लढतो, भांडतो, सगळ्या गोष्टी होतात, पण एखाद्या सामूहिक मंचावर जेव्हा येतो आणि तो आदर्श पण आपल्या Maharashtra चा आधीपासून राहिलेला आहे. कितीही मतभेद असतील पण याचा अर्थ असा नाही होत की त्या लोकांमध्ये दुरावा आहे. आपल्या आपल्या पक्षाची एक विचारधारा आहे, त्या विचारधारेवर प्रत्येक पक्ष संघटना किंवा कार्यकर्ते किंवा नेते काम करत असतात. पण याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही कुठे भेटल्यानंतर बिलकुल बोलायचंच नाही किंवा हसायचंच नाही किंवा एक तास किंवा दीड तास तुम्ही चर्चा करायचीच नाही. काही पारिवारिक पण गोष्टी असतात, काही वेगळ्या पण चर्चेच्या गोष्टी असतातच.
नाही, मिलिंद नार्वेकर यांनी युतीची भाषा भाषा केली तिथे, काय वाटतं तुम्हाला, युती व्हायला पाहिजे?
बघा, मी राजकीय स्टेटमेंट कधी देत नाही, मी आपल्याला सांगते कारण शेवटी तो राज्य सरकारचा निर्णय, आमच्या राज्यामध्ये वरिष्ठ नेते आहे, युती करायची नाही करायची, कोणासोबत जायचं नाही जायचं, आमचे वरिष्ठ जे नेते आहेत या संदर्भात जेव्हा वेळ येईल तेव्हा ते सविस्तर माहिती आपल्याला देतीलच, त्याबद्दल कुठे शंका नाही.
ताई आपल्याकडे ताई आपल्याकडे केंद्रीय क्रीडा खाता आहे आणि.
तुम तुमचं मत काय, व्हायला पाहिजे का युती?
ते शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांना वाटेल ते तिथे काम करू शकतात. भारतीय जनता पार्टीने नेहमी राज ठाकरे साहेबांना पूर्ण म्हणजे आपण एक म्हणतो की त्यांनी जेव्हा जेव्हा भाजपची मदत मागितली असेल किंवा त्यांनी जेव्हा भाजपला मदत करायची प्रयत्न त्यांनी केला असेल त्यावेळेस आम्ही सोबत येऊन काम केलेलंच आहे. पक्ष प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे आणि पक्ष श्रेष्ठी आपल्या आपल्या पक्षाचे जे काही आहे ते व्यक्तिगत तो त्यांचा निर्णय असतो, पक्षाचा ते घेऊ शकतात.
ताई, नितेश राणेंनी.